राशीच्या पाठीवर ब्रह्मदेवांचा हात आहे जुलीत दोन हजार पंचवीस ते ऑक्टोंबर पर्यंत एक मोठा चमत्कार घडणार मित्रांनो श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये तूळ राशीवर ब्रह्मदेवांची कृपा तूळ राशी म्हणजे समतोल सौंदर्य प्रेम आणि न्याय या गोष्टींचं प्रतीक या राशीच्या लोकांना मनापासून शांतता स्थिरता आणि समजूतदारपणा हवं असतं पण मागच्या काही वर्षांमध्ये तूळ राशीच्या लोकांना अनेक परीक्षांना सामोरं जावं लागलं नातेसंबंधांमध्ये तणाव आर्थिक अडचणी मनातली अस्वस्थता आणि आत्मविश्वासाचा खच हे सगळं एका मागोमाग एक आलं पण पर आता परिस्थिती बदलणार आहे जुलै दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या चार महिन्यांच्या काळात तुळ राशीच्या पाठीवर ब्रह्मदेवांचा हात राहणार आहे हे फक्त आशीर्वाद नाही ही एक संधी आहे एक चमत्कार एक ब्रह्मदेवांचा हात म्हणजे काय आप नेहमी ऐकतो की देव पाठीशी आहे पण या वेळेस फक्त शब्द नाही या मागे आकाशातले काही विशेष ग्रहयोग आहेत हे ग्रहयोग काय आहे बृहस्पती शुक्र आणि चंद्र तिघ एकत्र मिळून तुळ राशीला शुभ परिणाम देणारे योग तयार करणार आहेत गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस हा प्रभाव सुरू होईल आणि ऑक्टोबर अखेरपर्यंत तुळ राशीला संधी सौंदर्य आणि समाधान मिळेल ही वेळ म्हणजे एक आशीर्वाद आहे तुमचं नशीब पूर्णपणे बदलण्याची संधी दोन जुलै ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तुळ राशीतील चमत्कार या चार महिन्यात तुळ राशीच्या लोकांसाठी काय काय घडू शकतं खाली दिले आहेत दहा चमत्कार जे तुमच्या जीवनात मोठं परिवर्तन घडवतील चमत्कार एक जुने नाते परत येणार जे हृदयाला चिरत गेलं होतं ते परत साकार होईल तुमचं एखादं नातं जेव्हा तुटतं तेव्हा फक्त एक माणूस दूर जात नाही तर आत्मा तुटतो तुळ राशीच्या लोकांनी मागील वर्षात कोणीतरी अत्यंत जवळचं गमावलेलं आहे कदाचित एक प्रेमसंबंध एक जुना मित्र भाऊ बेन किंवा आईवडिलांशी झालेला दुरावा पण ब्रह्मदेवांनी ठरवले आहेत आता त्या नात्यांच पुनर्जन्म होणार जो नात्याचा दोर सैल झाला होता तो आता स्वतःहून घट्ट होईल समोरचा व्यक्ती तुमच्याशी माफीनामा घेऊन येईल हे नात परत यावं म्हणून जे अश्रू वाहिलेत त्यांची किंमत देवाने ऐकली आहे चमत्कार दोन आत्मविश्वासाचा सूर्य पुन्हा उगमाला येणार तूळ राशीच्या व्यक्तींना इतरांचा आदर हवा असतो कारण ते स्वतः खूप समजूतदार असतात पण मागील काही काळात तुमचा आत्मविश्वास ढला होता माझं बोलणं कोणी ऐकतं नाही मी प्रयत्न करतो पण लोक दुर्लक्ष करतात हे भाव मनात खोलवर गेले होते पण आता हे बदलणार तुमचं एखादं वाक्य लोकांच्या निर्णयात फरक पाडेल तुमची उपस्थिती लोकांना प्रेरणा देईल स्वतःमध्ये प्रकाश जाणवेल असा की जणू देवाने आतून तुम्हाला प्रज्वलित केले चमत्कार तीन घरात सौख्य शांती आणि देवतेसारखी ऊर्जा येईल घर म्हणजे फक्त भिंती नाही घर म्हणजे भावना जेव्हा घरात सत्यवाद मनमुटाव ऐकून घेत नाही यासारख्या गोष्टी असतात तेव्हा आप तुटत जातो पण आता काय होईल घरात एखादी छोटी घटना उदाहरण एकत्र जेवण एखादं पूजन सगळ्या नात्यांना पुन्हा एकत्र आणेल जोडीदाराबरोबर जे अवघड बोलणं टाळत होतात ते सहज होईल घरात देवतेसारखी शांती दिव्य प्रकाश आणि आनंद पसरलेला वाटेल चमत्कार चार हरवलेली रक्कम थकीत पैसे मिळालेला पैसा सगळं परत येणार पैसा म्हणजे संपत्ती नाही तो मेहनतीचं फळ असतो तूळ राशीच्या अनेक लोकांनी एखाद्याला पैसे दिले कर्ज दिलं वाट पाहिली पण मिळाल नाही या काळात काय होणार जे पैसे गेल्याचं वाटत होतं ते अचानक परत येतील एखादी जुनी केस जमीन किंवा बंकेतील व्यवहार जिंकला जाईल काही जणांना पूर्वी नाकारलेला सरकारी लाभ मिळेल ज्यांनी विश्वासघात केला तेच आता तुमच्यासमोर हात जोडतील चमत्कार पाच नोकरी व्यवसायात अचानक भरभराट ज्याने आयुष्यच बदलून जाईल तुळ राशीच्या लोकांची स्वप्न नेहमी मोठी असतात पण अडचणी आणि लोकांची अणवणूक यामुळे अनेक गोष्टी अर्धवट राहतात पण जुलै ते ऑक्टोबरमध्ये पुढील घटना घडू शकतात जिथे तुम्ही पूर्वी नाकारले गेलेत तिथूनच नवी संधी येईल जर नोकरी गेली असेल तर तिच्याहून चांगली ऑफर मिळेल जे व्यवसाय थांबले होते ते परत चालतील आणि उत्पन्न वाढेल यामध्ये कोणीतरी वरून हात ठेवतोय तशी अनुभूती येईल चमत्कार सहा शरीर आणि मन दोन्ही बरे होणार शरीरावर असलेले आजार काही वेळा औषधांनी जात नाहीत ते विश्वासाने प्रेमाने आणि आशीर्वादाने जातात जुने पाठदुखी थकवा डोकेदुखी किंवा मानसिक चिंता त्या सगळ्यांमध्ये आराम मिळेल काहींना जणू ऊर्जा शरीरात वाहताना जाणवेल ध्यान किंवा भजन केल्यावर आतून शांतता आणि समाधान मिळेल चमत्कार सात छोट्या कृतींतून मिळेल मोठ यश तूळ राशीच्या लोकांनी केलेलं साधुसुद्ध काम देखील यशस्वी होईल उदाहरण तुमच्या बोलण्याने एखादा मोठा करार फायनल होईल तुम्ही कुणाला सुचवलेली कल्पना एखादं मोठं यश आणू शकते लोक तुमच्या लहान कृतींकडे आदराने बघू लागतील चमत्कार आठ समाजात कुटुंबात प्रतिष्ठा आणि आदर वाढेल या चार महिन्यात तुम्ही एखाद्या निर्णयामुळे कामामुळे किंवा व्यक्तिमत्वामुळे लोकांचे आदरणीय बनाल कुणीतरी तुमच्यावर विश्वास ठेवून मोठी जबाबदारी देईल सामाजिक कार्य शाळा संस्था किंवा धार्मिक ठिकाणी तुमचं नाव होईल लोक तुमच्या सल्ल्यासाठी धावतील काही जणांना पुढील महिन्यात नेतृत्वाचं स्थान मिळू शकतं चमत्कार नऊ नवीन संधी जीवनात नवीन अध्याय तूळ राशीच्या लोकांसाठी ही वेळ म्हणजे नवीन जीवनाची सुरुवात आहे नवीन व्यवसाय नवे घर नवीन नात काहींना लग्नाचं स्थळ येईल काहींना मुलाचं किंवा मुलीचं भविष्य घडेल काहींना परदेशातून कॉल स्कॉलरशिप किंवा कंपनीकडून बोलावण येईल जिथे आयुष्य थांबलं होतं तिथून नव्याने सुरुवात होईल चमत्कार दहा आत्मा शांत होणार देवाशी संपर्क वाटावा असा अनुभव या चमत्कारात कुठेच बाह्य झमगात नाही पण तुमच्या आत्म्याला एक अनोखी विश्रांती मिळेल तुम्ही एकटे असताना रडाल पण ते आनंदाश्रू असतील ध्यान करताना तुम्हाला एखादी अदृश्य शक्ती जवळ वाटेल स्वप्नात काही संकेत मिळू शकतात आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला स्वतःची खरी ताकद कळेल हे सगळे चमत्कार म्हणजे केवळ भविष्यवाणी नाही हे आयुष्य घडवणारे क्षण आहेत ब्रह्मदेवांच्या कृपेने तूळ राशीच्या आयुष्यात आभाळ फाटून प्रकाश येणार आहे आणि त्या प्रकाशात तुमख्या अर्थाने पुनर्जन्म होईल तूळ राशीचा खरा उगम आता सुरू होतो तूळ राशीच्या लोकांनी मागच्या काही वर्षांमध्ये खूप काही सहन केलं कधी अश्रूंमध्ये झोपेच्या आधी देवाला हाक मारली कधी मनातली घुसमट कोणालाही सांगितली नाही कधी अपयश पचवलं कधी नात्यांमध्ये फसवणूक सोसली तुम्ही मनातून तुटत गेलात पण चेह्यावर हास्य ठेवलं आणि तेच ब्रह्मदेवांनी पाहिलं समजून घेतलं आता हीच सहनशीलता हीच शांतता आणि हेच सच्चे ब्रह्मदेवांनी ओळखलं आहे आणि म्हणूनच त्यांनी तुमच्या पाठीवर हात ठेवला आहे हे केवळ एक आशीर्वाद नाही ही आहे नीती बदलणारी क्षणांची रचना एक दैवी हस्ताक्षर हा काळ म्हणजे काय जुलै 2025 हजार ते ऑक्टोबर दोन हजार, दोन हजार या चार महिन्यांच्या काळात मनाचा भार उतरतोय हृदय दुखावलेलं असलं तरी ते आता हळूहळू भरून येतन जिथं आयुष्य अडकलं होतं तिथून आता नवी वाट फुटते स्वप्न आता भीतीने नाही आशेने बघितली जात आहे त्या काळात ब्रह्मदेव स्वतः तुमचं आयुष्य पुन्हा लिहित आहेत जिथं दुखच शेवट आणि आनंदाची सुरुवात एकाच वेळी होते या चमत्कारांचं मूळ अर्थ काय आहे खर तर या चमत्कारांचा अर्थ फक्त पैसे नोकरी किंवा प्रेम मिळणं इतकाच मर्यादित नाही या चमत्कारांचा खरा अर्थ असा आहे की तुम्ही स्वतः परत जागे होता आहात जिथे स्वतःवरचा विश्वास हरवला होता तिथे पुन्हा विश्वास उगमतोय जिथे नात्यांमध्ये तुटलेपणा होता तिथे आता नव्याने मैत्री होत आहे जिथे फसवणूक झाली होती तिथे आता देवाचा न्याय प्रकट होतोय आणि जिथे काहीच उरलं नाही वाटत होतं तिथेच आता सगळं साडतंय हे फक्त भाग्य नाही हे ब्रह्मदेवांचं नियोजन आहे तूर राशी हे न्यायाचं प्रतीक आहे ज्यांनी सर्वांनी इतरांचा विचार केला मन दुखावल नाही शांततेचा मार्ग निवडला त्यांचं आयुष्य आजवर मागे राहिलं असेल पण आता तेच आयुष्य आघाडीवर येणार आहे ब्रह्मदेवांनी तुमचं भविष्य बदललं आहे कारण आता तुमची परीक्षा पूर्ण झाली आहे शेवटी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा प्रत्येक अश्रू मागे देवाचं उत्तर असतं पण तो उत्तर फक्त तेव्हाच देतो जेव्हा तुम्ही रडूनही देवावर विश्वास ठेवता तुम्ही तो विश्वास ठेवला आता ब्रह्मदेव तुमच्यासाठी उभे राहिले आहेत तूळ राशीला ब्रह्मदेवांचा संदेश सहनशीलतेचा विजय नेहमी उशिरा होतो पण जेव्हा होतो तेव्हा त्याचं तेज जगभर पसरत आता तुमचा क्षण आला आहे चमत्कार घडतोय पाणी तो तुमच्याचसाठी आहे तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चनलला सबस्क्राईब करा लाइक करा आणि शेअर करा धन्यवाद